नमस्कार. आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा आपला शब्द आहे 18 पगड. महाराष्ट्राचं वर्णन आपण कुठेही वाचू लागलो किंवा ऐकू लागलो की हा शब्द येतोच, 18 पगड जातींचा महाराष्ट्र. तर हा 18 पगड शब्द कुठून आला, कशावरून आला? तर पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या समाजातली, वेगवेगळ्या जातीत जमातीतली माणसं वेगवेगळ्या पगड्या बांधायची आणि त्या पगडीवरून पगड हा शब्द आला आणि त्यामुळे 18 पगड हा शब्द रूढ झाला, असंही काही ठिकाणी नमूद केलेलं आहे. किंवा काही शब्दकोशांमध्ये पगड या शब्दाचा अर्थ गट, तट किंवा समूह असा दिलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या गटाची माणसं, वेगवेगळ्या समूहाची माणसं या अर्थाने सुद्धा 18 पगड हा शब्द अस्तित्वात आला असावा. आता हे 18च का? तर आपली पुराणं 18 आहेत, उपपुराणं 18 आहेत, महाभारताची पर्वसुद्धा 18 आहेत. कदाचित याच संदर्भाने हा 18 शब्द इथे वापरला गेला असावा आणि 18 पगड हा शब्द रूढ झाला असावा. आजचा हा शब्द आणि त्याची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.